नमस्कार. चित्रपटसृष्टीतील दिग्गज खलनायक म्हणून ओळख निर्माण करणारे ज्येष्ठ अभिनेते kota srinivasa rao यांचे आज दुःखद निधन झाले आहे. त्यांनी त्र्याऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. दोन दिवसांपूर्वीच त्यांनी त्यांचा त्र्याऐंशीवा वाढदिवस साजरा केला होता. kota srinivasa rao हे चित्रपटसृष्टीतील एक मोठे दिग्गज नाव होते. त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. चाळीस वर्षांहून अधिक काळाच्या त्यांच्या अभिनय कारकिर्दीत त्यांनी सातशे पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले आहे. दम्मू, सन ऑफ सत्यमूर्ती आणि डेंजरस खिलाडी हे त्यांच्या गाजलेल्या भूमिकांपैकी काही चित्रपट आहेत. नुकताच त्यांचा एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या फोटोमध्ये त्यांच्या एका पायावर पट्टी बांधली होती तर दुसऱ्या पायावर जखमांच्या खुणा होत्या. त्यांच्या जाण्याने चित्रपटसृष्टीचे मोठे नुकसान झाले आहे. सगळीकडून मोठी हळहळ व्यक्त केली जात असून अनेकांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे अभिनेते kota srinivasa rao यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.